सध्या राज्याच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत. मुंबई येथे जरांगे पाटलांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी उपोषणाचा इशारा दिला. 20 जानेवारीला उपोषण होत आहे आणि आज आपण या संदर्भात आमदार Rohit Pawar यांच्याशी संपर्क साधणार आहोत. काल बीडमध्ये अतिशय भव्य दिव्य अशी सभा झाली. सरकारने अजूनही आरक्षणावर कुठला निर्णय घेतला नाही. तारीख पे तारीख असा विषय सुरू आहे आणि जरांगे पाटील उद्या 20 जानेवारीला मुंबईमध्ये आता आंदोलन करतायत.
नाही आहे आता सरकारचं आपण जर बघितलं तर 24 तारखेपर्यंत ते सकारात्मक निर्णय देणार होते, पण तसं काय झालेलं दिसत नाही. त्या अनुषंगाने सामाजिक कार्यकर्ते मनोज जरांगेंनी जी भूमिका घेतली आहे ती त्यांनी घेतलेली आहे आणि आता सरकारने कुठं ना कुठं त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे होता, तो त्यांनी घेतला नाही. तर कदाचित त्यांना पुढं पुढं ढकलत लोकसभेचं कसं तरी इलेक्शन काढायचं असावं असं कुठंतरी आपल्या सगळ्यांना दिसतंय. आणि या प्रक्रियेमध्ये या सरकारला काय करायचं आहे तर कुठंतरी मराठा विरुद्ध ओबीसी व्हावा असं कुठंतरी वाटत असावं, त्या दृष्टिकोनातून ही सगळी रणनीती आहे. पण बघूया काय होतं. पण महाराष्ट्रामध्ये शांतता राखणं फार महत्त्वाचं आणि जर कोणाची खेळी अशी असेल दोन समाजामध्ये वाद निर्माण करून त्याचा फायदा हा भाजपला व्हावा असं जर सरकारमधले काही लोक प्रयत्न करत असतील तर सगळ्यांनीच प्रयत्न करावेत की एकोपा, एकता, समानता आणि बंधुभाव आपल्या महाराष्ट्रामध्ये कसा राहील.